की उटी ते शेगाव या दिंडीचं आयोजन करण्यात येणार आहे. मी सप्त्यामध्ये बोललो आणि विसरून गेलो, पण बापूंनी मला पुन्हा दोनदा आठवण करून दिली की गुरुजी, तुम्ही उटी ते शेगाव दिंडी नेणार होते, त्याचं नियोजन करा. तर उटी ते शेगाव ही दिंडी 10 तारखेला निघणार आहे, सप्टेंबरच्या 10 तारखेला, 10 ते 20 तारखेपर्यंत आहे. गणपती विसर्जन, महालक्ष्म्या आणि दुर्गादेवी बसायच्या अगोदर आपण परत येणार आहोत. त्यामुळे असं 10 सप्टेंबर ते 20 तारखेपर्यंत, 20 तारखेला आपण परत येणार, 10 तारखेला उटीहून दिंडी निघणार. सर्व नेतृत्व बापूचं आहे, ही बापूची दिंडी आहे. फक्त बापूनं सांगितलं की गुरुजी, नियोजन तुम्ही करा. तर उटीचे गावकरी मंडळी, आपलं शिष्यमंडळ सर्व नियोजन करणार आहे आणि बापू आपल्यासोबत आहेत. ज्या भाविक भक्तांना दिंडीमध्ये यायचं असेल, आम्ही हँडबिल घेऊन येऊ पुढच्या एकादशीला, तर सर्वांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा अशी बापूतर्फे मी विनंती करतो.